असंच की पूर्ण झाले, अभिनंदन तुमचे.
असंच प्रेम राहू द्या तुमचं काय.
तुमच्यावर नाही मग कोणावर करा आम्ही.
तर मंडळी, आता आम्ही निघालो डायरेक्ट त्र्यंबकेश्वरच्या दिशेने.
तर आता चक्कर मारायला आणलंय, म्हणजे विषय नाही डायरेक्ट. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका कोऱ्या करकरीत व्हिडिओ मध्ये.
अरे कोणाचं पोरग रे?
तर आज चाललेलो मी सिन्नरला. सिन्नरला थोडं काम आहे. त्यानंतर आपण आहे ना ऋषी ब्लॉगरला भेटायला जाणार आहे, म्हणजे द रँड्रिगा मॅन, म्हणजे डेली गडी कसा रँड्रिगा आताच त्याला भेटायला जाणार आहे. तर आता डायरेक्ट आपण भेटू सिन्नरला. सिन्नरला राहुल आपला जिगरी मित्र आहे तिथं, त्याला घ्यायचं आणि डायरेक्ट निघणार काम करून ओके मध्ये. तर डायरेक्ट भेटू आता सिन्नरला. चलो, let's go. तर मित्रांनो, आत्ताच आपला राहुल बबडीला फोन झालाय. तो म्हणे तू ये लवकर, मी इथं थांबलेलो आहे. तर चलो, let's go. Enemies ahead. आता इथं काहीतरी मधीच हे थांबलेलं आहे बरं का मेंढ्यांचं, म्हणजे मावशी पण आहे इथं. आणि बघा गावाखेड्याकडे हा विषय नाही डायरेक्ट. तर आपण मागच्या ऋषीच्या ब्लॉगमध्ये सांगितलं होतं की ऋषीचे 50K झाल्यानंतर नायगावला मोठी पार्टी, म्हणजे पार्टी म्हणजे असंच ग्रँड मीटअप बोलतो चाललेलो आहे आज ओके मध्ये. तर चला सिन्नरला डायरेक्ट भेटू ओके मध्ये. हे सरगम झेडणारे गीत गारे धुंद वारे. तर राहुलच्या आता सिन्नरला आलोय, राहुलच्या रूमवर. हा तिकडच आहे माहिती मला. आता आवरले, आता जातोय. चलो, किती टाइम लागणार आपल्याला जायला?
10-15 मिनिटं.
10-15 मिनिटात तिथं टच होतोय.
टच होतोय.
चालतंय, डायरेक्ट दाखवतो ऋषी ब्लॉगर.
चला.
काम झालेलं आहे सिन्नरचं, त्याच्यामुळं मग आता डायरेक्ट कामावरून.
वातावरण दाखव ना पब्लिकला बाहेर.
वातावरण पाहू तो मग आता. या बा वातावरण. ओ राजाजी.
ओ राजाजी.
ओ my God. And तर राहुल मुंबईला होता मागं.
मुंबईला गेलो होतो माग.
हा, आता आपण पण मुंबईला जायचं चाललंय.
चाललंय चाललंय, जाऊन आलाय एकदा विशाल भाऊ.
हा, येऊ जाऊ. हा, व्हिडिओ येतील आता लवकरच. गाडीचा लय खरखर आवाज येतो.
येऊ राहिला थोडा, नाही रस्ता खराब आहे ना.
रस्ता खराब आहे, काय करते आता.
हा. ते विशाल भाऊच्या घोड्याला काय होणार आहे?
हा. तर आता घाट दाखवतो तुम्हाला, एकदम झाडी बिडी, काय झाडी, काय डोंगर, काय आता हॉटेल नाही इकडं. पाया बा हिरवा निसर्ग हा मवदीने जीवन सफर कर हळूहळू घे.
Vishal kadlag.
काय आम्ही फॉलो व्हिडिओ पाहत असतो. व्हिडिओ मध्ये राहील तुम्हाला.
इथलेच आहे का? इथलेच आहे?
नाही नाही, आम्ही लोणी जवळ आहे, लोणी जवळ.
हा का? इकडे ऋषी लॉगर का आलोय. ऋषी लॉगर माहिती का?
ऋषी ब्लॉग का?
रँड्रिगा.
रेंड्री का?
तो इथला आहे.
हा का?
हा.
बरं बरं, चालेल, येतो गाडी पुढं.
हा, चाल.
काय काम असं सांगा बरं का.
100%. पाहुणे भेटले ऋषीच्या गावाला. चला, जाऊ दे ना आता.
पुढं गाडी ना जायला.
पुढं गाडी, माग गाडी, मधीच बसले विशालराव आणि राहुल गडी. <laughs> फायनली नायगाव मध्ये हे ऋषीचे तामट दिसते मला. <laughs> हाय ना रे ऋषी लॉगरचे तामट?
त्याचे जरा मोठे आहे.
हा, आणि साई पण नाही ना. अरे, रोडचं काम.
रोडचं काम चालू आहे विशाल.
रोडचं काम.
काय नाही, ते रोडचं काम चालू आहे.
मला ऍक्च्युली म्हणजे वाटलं एका क्षणाला, पण बरोबर आहे, पुढं काम चालू आहे.
काम चालू आहे रस्त्याचं. चालूच पाहिजे काम.
तर आता पोहोचलेलो आहे डायरेक्ट डेस्टिनेशन वरती, म्हणजे लोकेशन. आता ईश्वरी नर्सरी इथंच इथंच इथंच. तर हा, येस येस, ट्रॅक्टर. तर आलेलो या ठिकाणी ऋषी the blogger. काय किरण जेजूरका आलेलो या ठिकाणी. या बा, कामच चालू आहे पोराचं या ठिकाणी. आणि तिकडे पाईप लीक झालंय. हा, पप्पांनी सांगितलं वाटतं त्याच्या. हो पाहुणे, हो पाहुणे.
पाहुण्याचं उडालं ना बाहेर.
पाहुण्याचं वारं उडालं या ठिकाणी. पाहुणे.
पाहुणे जमाना घ्या.
बंद करायला लावा मोटर.
आणि या ठिकाणी मोटर.
इकडून दाब ना जाऊन पुढून.
हे बा, कामच चालू होतं पोराच.
इकडून दाब ना जाऊन.
कोणतंही इंडिया इंडियागर.
नमस्कार.
नमस्कार, आलेलो आहे.
गॉगल मोडला असता. चालू आहे, चालू आहे. धन्यवाद.
तर
असंच की पूर्ण झाली, अभिनंदन तुमचे.
असंच प्रेम राहू द्या तुमचं काय. बाकी काय नाही.
तुमच्यावर नाही मग कोणावर करा आम्ही.
हा, गाळा भेट.
गळागडी.
गळा भेट घेतलीच पाहिजे ना.
हो.
अंग औषधाचे वाट काय नाही.
काय नाही.
जंतू
फवारा नीट करू राहिलो. आज फुल ब्लॉग आहे भाऊ. हा, त्या दिवशी म्हणजे व्हिडिओ काढला नाही.
किती टाइम चालतो
कंटिन्यू चालत एक इंची.
यो यो बोर मारला का आता?
किती?
250 फूट.
अय, हा बोर मारला का?
नाही, बोर तिकडे फार्म हाऊस.
मग फार्म हाऊस बोर आहे. मला वाटलं ह्याची.
याला याला 5 वर्ष झाले मला.
मग तर पाणी याचं दाखवलं काय?
अरे सर, सकाळचा ब्लॉग शूट करीतोय, मला काहीच कंटेंट नाही भेटलं.
का बरं?
हा आला कुठं नाही, पाईप निघायचा टाइम झाला, याला लगेच आल्या आल्या कंटेंट भेटलं.
लगेच कंटिन्यू. तू ये ना शूट करून. विशाल आला पाईपच उठला.
ते नाही का तुला बोललो होतो माग नायगावला. हे किती टाइम ला ऋषी आहे तामटान काय ऋषी? हे आता किती दिवस लागतील ना बांधायला यायला? हा, 8 दिवसात बांधायला या ठिकाणी. पहिली
पहिली बांधणे 8 दिवसात बांधणे.
ही म्हणजे दोन दोन चार चार.
काल पाऊस झालाय काय?
काय आता इकडं पाणी नाही.
नाही नाही, पण का पाऊस व्हायला दिसतोय काल आहे ना रे?
पाऊस परवा दिवशी होईल.
पण हे पाणी नाही गेलं.
पाणी गेलं नाही म्हणजे इकडे एवढा मोठा फवारा चालू.
तुमकर आधी मात्र झूम कर, मग पोराला भेटते झूम.
कंटेंट पळत आलेलं आहे मित्रांनो या ठिकाणी.
अ बघा अरे
ए, ते दगड घेतोय बरं का बसा, त्याचं नाव ना घेऊ फक्त. तर मंडळी, आता आपल्याकडे आले विशाल शेठ. अशा आडाला काय लपू राहील तुम्ही समोर आहे ना,
मोर आहे ना असं.
मर
मोर आहे ना. तर त्यांच्यासोबत आहे राहुल भाऊ. तुम्ही आमच्या मळ्यात आले आज नायगावला, तुम्हाला कसं वाटतं इकडं आल्याच्या नंतर?
कसं वाटतं?
एकदम म्हणजे काय सांगू आता, फिलिंग कुल कुल आहे, फिलिंग कुल कुल.
नातखोळा आणि जळगाव
नाथखुळा आणि नायगाव धुळा,
नाथ जळगाव नायगाव.
नायगावचा धुळा
नायगाव धुळा. तर आता आज इथं जरा तुम्हाला म्हणलो होतो व्लॉग मध्ये आपल्या याला की नायगावला पुढच्या हप्त्यात आपण शब्द म्हणजे भाऊंचा शब्द 50Kच हे तर आलेलो आहे त्याच्यामुळं आज.
पार्टी
आणि वातावरण
हे मोये सर काय मुंग्या खाली.
मोठे इकडे ते.
अरे गेगड्या सोड, पण चावले काय.
व्हिडिओ केला मी, व्हिडिओ बंद झाला.
व्हिडिओ चालू आहे, चालू आहे व्हिडिओ.
व्हिडिओ चालू राहून द्यायला.
दोन्ही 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 एक चालूच राहिलं.
नाही नाही, बटन चालू केलं.
तर घेगड्यांमुळे बोलणं बंद झालेलं आहे आमचं, घेगड्या.
हा, घेगड्यांनी जरा खेळ केलाय तेवढाच.
आणि तेवढ्यात आजीने तिकडं एका कंटेंटला आवाज दिलाय, राय बांध्या बेडावली गोगावली, काय रे जोगावली ना,
काय खाऊन जोगावली भात खाऊन जोगावली.
जोगावली का गोगावली. बा, काय चाललंय?
हे शेण काढून राहिले, जनावर खाल्ला चारा घालायचा.
हा का, काय नाही, ऋषीला भेटायला आलतो.
हा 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 हा
ती माग ऋषीनं तुमच्यावर प्रेम केलता म्हणे काहीतरी,
इकडंच.
इथंच केलता आहे ना?
हा.
आणि काय पाणी दिलं तर काय दिलं तर?
पाणी पाणी दिलं होतं.
हा,
त्यांनी लय, टिंगल केली माहिली.
ओरिजिनल नाही दिली?
नाही नाही, वरिंदर
नाही,
ए भांड नको फोडू तू का बस.
हो.
काय बरं काम नाही करत.
त्यांनी एक टिंगल करून पाहिली.
टिंगल केली.
हम्म.
कोणत्या कोणत्या काय?
हे काय ती खिलारी, ही दोन गोरी, हा जर्सी, हा बिन गावराणी आणि हे दोन जर्सी आहेत तिन्ही बिन.
हा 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 हा.
असं तुम्ही काय संगमनेरचे का?
हा.
हा, ते मग बोलला होता.
हा, नाही, ते मी व्हिडिओ बनवतोय त्याच्यामुळं मग.
हा. हा, बरं आहे चला.
आणि बाबांना भेटायची एकदम उत्सुकता होती हो. काही म्हणा तुम्ही, म्हणजे जुनी माणसं आणि लहान मुलं विशेष नाही काय.
नाही नाही, ते त्याला म्हणलो आज जरा मी जरा जाम झाले म्हणलं, जरा क्वार्टर घेऊन ये आणि येड्याचा पुडा आणि काळ्याची पेटी आण.
बरोबर. हा. हा. हा.
तर मी जनावरच पाणी पाहिजे होतं असं इकडे.
हा.
का आलं तिकडूनच ते पाणी भरून आणलं त्यांनी का काय, मग त्याला मी बोललो आणि काय.
हा. अच्छा, टिंगल किलिंग काय.
हा हा असं.
थकल्यावर शेणभाग तरच ना.
हा तर नाही नाही नाही, काय नाही.
कायम कायम नाही भाऊ. हा.
काय नाही.
मोबाईलला मोबाईल धडका.
आज चार्जिंग नाही पुरायची चार्जिंग.
या चालवायची बाबा घ्या हो.
म्हणजे ही
रँड्रिगा चालव.
गाडी चालवायची.
रँड्रिगा मॅन. आणि या ठिकाणी बाबा बसलेले आहेत. बाबांनी रँड्रिगा चालू केलेली. ओ my God, ओ घ्या पुढं. अर बाबा ढाळली. डायरेक्ट गेले रे गाडी घेऊन. येऊ द्या. तर ऋषीला सकाळी बस मधून पुरी हातरी झाली.
ए गपरे काही नका सांगू.
केला केला.
हा, चर्चा लई आहे गावामध्ये. आता गाव दाखवतो ऋषी. अरे हळूहळू घ्या गाडी. तर एकदम विकसित असं गाव आहे.
प्रगतशील प्रगतशील शेतकऱ्यांचं
शिंदे इथून 9 किलोमीटर.
आता चाललोय म्हणा आपण.
या बाई फॉलोअर भेट.
हा, गेरे भो गेरे भाऊ आहे बरं का माझा चुलत भाऊ.
ऋषी ऋषीचे भाऊ या ठिकाणी. ऋषी, आता कुठं चाललोय आपण?
आपण चाललोय आता संगमेश्वर. दोन नद्यांचा संगम होतोय, गोदावरी आणि दारणा. तर तिथला तुम्हाला सनसेट दाखवायचा एकदम विषयात खोल.
ओ, पोरग घेऊन चाललेलं आहे आता. किती वेळ लागणार काय?
आलो.
आलो, चलो.
आलो आणि चलो.
चलो. तर आलेलो आहे आता. होय, मस्त आहे रे इथं.
संगमेश्वर मंदिर.
हे मंदिर आहे का?
हा.
वा, नाद खुळा.
एक वर्ग होता आता गेलो.
म्हणजे इथं पूर्वी राहतो का?
बाबा डायरेक्ट बाबा आहे ना इडला, बाबा आहे ना डायरेक्ट मंदिराच्या शिखरावर बसेल राहतो
अय, डायरेक्ट मंदिराचा शेंड आहे हो.
हा का?
हा, मक्कर बांध राहते.
एवढं?
हा,
संगमावरती दादा.
पाणी पूर जर आला नाही तर
हा, तुला
हा.
दोन नद्या एकत्र होत्या इथं
निघालं का कॉल करतो मी आठवणी.
ओ, लय भारी रे.
डायरेक्ट वर कळस
हम्म.
म्हणजे वावर बिवर
हो
इथं इथं मंदिर.
सगळे पाण्यात.
हो
अरे मंदिर कळस हे मंदिर टाका बुडेल राहते.
हो.
हे का?
हा, हे हे तरी छोट, हे लय मोठं मंदिर इकडे वर.
अरे पण नदी लय खोली नाही बाई ना.
मग इकडे तिकडे जायला हे होडी.
होडी का? म्हणजे ते तुळापूरला जशी होडी तशी का?
हा, तसे.
हा, तशीच तशीच. तिथे तिथे होडी त्या काढायला मोटरसायकल जायला पाहिजे तिच्यात.
चा बोला बर होडी.
मग बोलू ना.
ओडी का होडी?
ऑडी ऑडी जायचं, घोडी जायचं.
हा, झाड.
हे वडी काढून मग आपण.
काला.
मित्रांनो, एकच नंबर वातावरण आहे इथं.
तर
विषयच नाही.
चालतंय की ब्लॉग्सला मला एकच सांग नाही, तू नुसत्या वडग्या दाखवितो, इडा वडायचा बाजार मारलाय आमच्याकडे.
<laughs>
तू म्हणशील काय मजा घेऊन राहिली माहिती.
ऐक ना, वडी घ्या ना, चाल.
तुम्ही काय इथं चालतं
पाण्यात
तर मंडळी, विशाल शेट एका आरोळीत वडगे या बोलावलंय त्या बाजूचं.
आंघोळ करते काय? तर आता वडी येऊ राहिली.
चालली आता वडी दानात, पाहिजे तू माझ्या वडीची प्याना मग.
नाही, पापलेट सारखी.
वडी आलेली आहे आता इथं.
वडगे वडगे, चला वडगे जाऊ, चला.
चल चला भाऊसाहेब.
मस्त पैकी मग.
राहुल, वडीत बसवणार आहे का नाही?
मग बस, चला ना.
2 रुपये देतो, वडीत बसवा.
फुकट नाही तर चाललं बावळ्या.
हा चल. नाही, पण 2 रुपये घेऊन टाकतो.
थांब, मला चष्मा लावू दे.
ए, अरे मी राहिलो.
चला, सिस्टम आहे बाई.
चल, सिस्टम आहे.
ऋषी, ए ऋषी.
काय रे?
चल.
अरे पॅन्ट खाली.
पहा किती मस्त सीन आहे.
हा, तर मंडळी, आता आम्ही निघालो डायरेक्ट त्र्यंबकेश्वरच्या दिशेने.
बस मागे.
आता पाण्याच्या मध्यभागी आम्ही आणि
मस्त आला फोटो.
हा.
एकच नंबर एक दादाने आणलेलं आहे आम्हाला. दादा, हे नदीचं काही सांगा ना वैशिष्ट्य काही.
ही दारणा आहे, ही गोदावरी.
ही गोदावरी आणि ही दारणा, इथं संगम आहे ना हा?
ही दारणा.
आणि पूर कधी राहतो इथं?
हे आता पावसाळ्यात पाऊस झाले का चालू पुरत होत्यात.
म्हणजे आता ही वडी किती दिवस चालू?
ही चालू 15 एक दिवस.
15 दिवस. त्याच्यानंतर किती दिवस बंद?
तिकडून तरी कमीत कमी 15 एक दिवस, म्हणजे असं जसे कमी झाले तसे परत परत चालू ठेवायचे.
हा, म्हणजे जशी ओटी असं आहे का? बरी बरी, नाही भारी काम आहे. तर आता चक्कर मारायला आणलंय, म्हणजे विषय नाही, डायरेक्ट गोदावरी आणि दारणाचा संगम, म्हणजे डायरेक्ट विषयच नाही हो.
ए अरे इकडचं लई ना क्वालिटी दिसतोय.
म्हणजे काय वातावरण आहे आणि काय माणसं, रँड्री रँड्री गावाले माणसं.
काय माणसं माणसं विषय गंभीर. रँड्री आले माणसं डायरेक्ट वाटा घेते घेऊन आले.
मग 7.5.
तर फायनली आता बोट लागलेली आहे या ठिकाणी.
पोरांचे पैसे वाचत आहे ना.
चलो अभि रँड्री मॅन, चलो रँड्री का. तर आता चाललेलं आहे मंदिराचं दर्शन घ्यायला संगमेश्वर. रँड्री मॅन काय म्हणते?
कुछ बात नहीं ब्रो, सब ठीक ठाक.
चला, एक नंबर.
ना धोके में एकदम रेडी हो.
मंदिर एक नंबर आहे.
टिनी टॅटू टॅटी टेरे टे.
मंदिराचा विषय नाही.
ये बघा, मेरे सैया रे, हे किती मस्त दिसतंय हा. ती मस्त आणि निसर्गरम्य असं मंदिर या ठिकाणी. हा, आणि वडांची पण सावली नाही का, एकच नंबर आहे डायरेक्ट.
नुकसान लय करेल या मंदिराचं.
म्हणजे इकडं नदी आणि इकडं मंदिर, आणि हे मंदिर पूर्ण पाण्यात राहतात. हे मंदिराचं कळस आहे ना, हा सुद्धा पावसाळ्यात म्हणजे पाण्यात राहतो, एवढा पूर येतो नदीला. दारणा आणि गोदावरी.
तर आता या ठिकाणी संगमेश्वर या मंदिरात विशाल शेठचं सरळ सरळ आगमन झालेलं आहे आणि भगवंताच्या चरणी हीच प्रार्थना का विशाल शेठला असंच यश मिळत राहू. मध्ये आल्याच्या नंतर इको साऊंड सिस्टीम बसवण्याचा कार्यक्रम पूर्वीच्या काळातल्या लोकांनी केला होता. कारण असं का ज्यावेळी देवाच्या नावाने आरोळी ठोकली जाती तर ती आरोळी पूर्ण संगमेश्वर परिसरात ऐकवली जाते. अशा पद्धतीने या मंदिराचं बांधकाम करण्यात आलेलं आहे. आणि याच ठिकाणी विशाल शेठचं आता ज्योतिर्लिंगावर दर्शन घेऊन
चांगलं दर्शन घेईन म्हणावा. 50चे काय 100 का
कानात सांगतो ना.
100 होऊ दे. आणि अजून काय सांगतो? हा, ते मनातच राहून द्यायचंय का?
ते मनात ठेवायचं, तुम्हाला नाही सांगायचं ते काय मागितलंय मी.
बरं, मला सांग नंतर हा.
हा, नंतर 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 सांगतो.
आता चाललेलो आहे डायरेक्ट. कुठं जायचं? Farm house.
Form हाऊसवर जाऊ
फार्म हाऊस बघून घ्या, मंदिर एक नंबर आहे डायरेक्ट. हो, मस्त आहे यार.
वातावरण.
वातावरण एकदम भारी, माणसं आहे भारी. हा.
माणसं लय भारी हो. हं? काय ते संध्याकाळी मॅगी आणि सकाळी.